आज सोन्याने दाखवून दिलं की महेश शेठ पाटील ताडाळी भिवंडी आणि धीरज मुकादम हा नाव कुठं ना कुठं बिंजोरमध्ये नेहमी दिसणार.
नक्कीच दिसणार. तर 8 ते 10 शर्तीमध्ये आम्हाला अपयश आलेला. त्या अपयशामागे कुठले तरी आम्हाला यश आमचं दडलेलं होतं, तो यश आम्हाला आज सोन्याने मिळवून दिला.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, आपला आज सोन्या या पिसारी पाठीमध्ये एक चांगला असा गुलाल झालेला आहे. एक काय सांगाल आजच्या या गुलालाविषयी?
कारण काय आजचा जो गुलाल आहे याच्या अगोदर 8 ते 10 शर्तीमध्ये आम्हाला अपयश आलेला. त्या अपयशामागे कुठले तरी आम्हाला यश आमचं दडलेलं होतं, तो यश आम्हाला आज सोन्याने मिळवून दिला. खरंच त्यांनी आज आमचा विश्वास तर त्याच्यावर होत आहे, त्याच विश्वासाने आम्ही तो बैल घेतलेला आहे आणि तो विश्वास आम्हाला त्यांनी साथ करून दाखवला का त्या अपयशामागे एक यश असतो, त्याने यश मिळवून दिला आम्हाला.
नक्कीच ना, तुम्ही कुठं ना कुठं खचून नाही गेले, कारण तुम्हाला आता तुम्ही मगाशीच म्हटलं अपयश आलेला 7 ते 8 वेळा, पण आज सोन्याने दाखवून दिलं की महेश शेठ पाटील ताडाळी भिवंडी आणि धीरज मुकादम हा नाव कुठं ना कुठं बिंजोरमध्ये नेहमी दिसणार.
नक्कीच दिसणार. आणि आमचं असं आहे का कधी किती शर्यती हारल्यानंतर मी कधीच येणार कधी दुखी होत जाऊ नका. कधी हारणं जिंकणं हे सगळ्यांच्या ह्याच्यात आहे. आता काही जणांचा हारल्यानंतर चला याच्यात दुखी होऊन आपण याच्यात आम्ही हारल्यानंतर कधी हे न करता आम्ही शर्यतीमध्ये त्याच जोमाने त्याच्यात याच्याने परत आलो आम्ही याच्यात.
नक्कीच आज आपली बॅनरवर शर्यत जमलेली, त्याविषयी सांगा ना.
बॅनरवर शरद तर जमवलेली धीरज मुकादम यांनी जमवलेली, मोरवान यांनी, ते तेच बोलतील त्याबद्दल विषय.
तर अजून सोन्याचा आपण करार केलाय, याच्याविषयी काय सांगाल?
सोन्याचा करार करण्यापेक्षा सोन्या माझ्या जिवलग मित्राचा बैल आहे. या कराराचा तर विशेष काय नाही, त्यांनी एका शब्दावर मला बैल दिला, त्याला अजून एक पैसाही दिला नाही. त्याचे भाऊ येत आहेत ते सांगतील तुम्हाला, एक पैसा न देता त्यांनी माझ्याकडे बैल पाडून दिला. त्याचा माझा आजचा 20 वर्षापासून संबंध आहेत बापूचे ना माझे. त्याला मला हा बैल आमच्या गौड्याने याचा पराभव केलेला, पण याचा पराभव होता वेळेस आम्ही बघितलेला त्याचा पराभव का हा बैल किती पळवत होता त्यावेळेला.
नक्कीच,
त्या याच्याने आम्ही हा बैल जे म्हणजे चॉईस करून आम्ही हा बैल आमच्या याच्यात आमच्या आज दावणीला आला आणि त्यांनी दावणीला आल्याला आम्हाला यश दिलं.
म्हणजे तुम्ही सांगता याच्या आधी गरुड्याने या बैलाला पराभव करून
पराभव केलेला, त्याचा पराभव आम्ही बघितलेला, पण तो पराभव आम्ही त्याचा असतानाही आम्ही बैल करा याच्यात आकलायला घेतला करार. पण त्या बैलाचं पळण्याचा आम्ही हे बघितलेला वेग होता का बैलाचा वेग अतिशय सुंदर होता.
नक्कीच आज कसा पळाला बैल?
आज तर गाडी आमची गाडी साईडला जाऊन ती गाडी 3 शेकडे पुढे पळत होते आमच्या, आणि ती गाडी 3 शेकडे करून करून 1 शेकड्याचं अंतर म्हणा काय म्हणजे मोठी गोष्ट आहे.
नक्कीच ना, म्हणजे तुम्ही सोन्यावर जो विश्वास दाखवला आज तुमच्या गाडीने त्याला पराभव करून नक्की तुमच्या करारावर घेऊन आज दावणीला आला तो आणि आज तो गुलाल तुम्हाला घेऊन दिला. काय सांगाल या गुलाला विषयी? आजची एक आनंदाची गोष्ट आहे म्हणजे.
मेन तर मी बापू बोरगावकरचे आभार मानेल की त्यांनी बैल आम्हाला तो दिला आणि त्या बैलाने आम्हाला ते बिचार त्याचे भाऊ 4 दिवसापासून थांबून राहील. पहिल्या शर्तीला आम्ही त्याचा बैल हाकला नाही, पण ते 4 दिवस आमच्या इथे राहिले, ते कधी नाराज नाही झाले. याच्याने त्यांचा जो हे होता का आपला सोन्या आपल्याला गुलाल घेऊन दिलं, त्यांचा हाच आहे आम्हाला शब्द होता आणि तो शब्दात सार्थ ठरला आमचा.
बरं आहे. पैऱ्यामध्ये आपल्या सोन्याच्या सोबत कोण होता आज?
पहिल्यामध्ये खुटारी छोटा मथुर होता आणि त्या खुटारीवर बरोबर आमचे पहिला 10 वर्षापूर्वी आमच्या बैलाला पैरा झालेला. त्यांचा एक बैल पळत होता सुंदर म्हणून, त्याबरोबर आमचा पैरा होता.
म्हणजे जुना पैरा आज जुलून आला.
जुना पैरा जुळून आला.
नक्कीच जुना पैरा जुलून आल्यानंतर ते आठवणी आणि हा गुलाल नक्कीच एक काहीतरी एक विशेष आज वेगळीच गोष्ट झाली. आणि नक्कीच आपल्या दावणीला हा सोन्या खूप मोठा नाव करणार आहे. आपण धीरज दादाशी बोलू थोडा. धीरज शेठ, काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आजचा गुलाल खूप महत्वाचा होता. आज गुलाल झाला, आम्हाला जाम आनंद झाला, कारण की आम्हाला आता सतत 7-8 गुलाल आमचे पडलेले होते, त्यामुळे आजचा गुलाल आमच्यासाठी जाम इम्पॉर्टंट होता.
नक्कीच नाही, या क्षेत्रामध्ये बघायला मिळतंय आम्हाला महेश शेठ पाटील आणि धीरज मुकादम प्रत्येक अड्ड्यामध्ये असतात, आपला बैल पण उतरत आहोत आणि त्या बैलाची हार झाल्यानंतर सुद्धा कुठं खचून नाही जात. आणि आज पुन्हा एकदा त्याच जोशाने जल्लोषाने तुम्ही उतरलं आणि गुलाल झालाय. बरं, त्या वासराविषयी काय सांगाल जो पळाला आपल्या पायऱ्यामध्ये?
खूप तो पण खूप सुंदर पळाला, फक्त सुट्टीला थोडा हे झाला. आम्हाला 3 चकडे गाडी टाकून होती ती, तरी पण आम्हाला माहित होतं गाडी आपली सरळ लागली का आपण आणि बैलाने आम्हाला करून दाखवला ते.
नक्कीच नक्कीच ना, कारण तुमचा जो विश्वास होता तो आज सार्थक झालाय आणि तुम्हाला गुलाल भेटलाय.
हो हो,
बैलाविषयी सांगा ना, सोन्याविषयी.
सोन्या खूप सुंदर बैल आहे, पण आम्हाला विश्वास आहे त्याच्यावर.
नक्कीच. कसं बघता मग त्याचा आता पुढचं भविष्य तुम्ही?
बघू आता पुढचा कसा काय, तर त्यांनी तर आम्हाला दिलेलाच आहे बैल, आता आमच्याकडे सध्या बघू आपण कसा काय.
चालेल. आपल्या सोन्याविषयी काय सांगाल? आपण नाशिकवरून आज इथं थांबतात.
हा.
आज महेश शेठ पाटील, नक्कीच तुम्हाला तर माहिती आहे खूप मोठा अनुभवी व्यक्ती आहे तो आणि त्यांच्या दावणीला आपला सोन्या आलाय.
हम्म. हा.
तर
सोन्या 5-6 मैदान झाले, गुलालच नव्हता आणि त्याला गुलालच लावून जायचं होतं, त्यामुळे आम्ही 4 दिवसापासून इथं थांबलो आणि एक मैदान गुलालच करून दाखवाय. सोन्या पळतो खूप, त्यामुळे आम्ही थांबलो.
सोन्याविषयी काय सांगाल? नाशिकमध्ये कसा पळतोय तो?
नाशिकमध्ये गरुड्या आणि सोन्या घोड्यामध्ये जर असले तर या गाडीला चाळीसगाव, जळगाव, औरंगाबाद, वैजापूर, नाशिकमध्ये कुठलीच गाडी मारू शकत नाही. एक नंबर गाडी पाहणार, इतका कॉन्फिडन्स आहे,
म्हणजे इतका कॉन्फिडन्स आहे तुम्हाला या? हा, नक्कीच ना. आणि तसं करून सुद्धा दाखवतात.
दाखवतात.
आज कधी ना कधी
आज 3 ते 4 मैदानं झालेत नाशिकमध्ये, बिनजोडलाच राहायला जोड झाला नाही सोन्याला. घोड्यामध्ये भरपूर वेळेत नेला, नाशिकमध्ये जोडच होत नाही, कोणी खेळतच नाही त्याच्यासोबत.
नाशिकमध्ये कुठल्या साईडनं पळतोय?
आतून पळतो, बाहेरून पण पळतो.
आणि नक्कीच ज्या वेळेला गरुड्या पण येतंय, सोन्या पण असतंय, तर त्या वेळेला नक्की तुम्ही सांगता या गाडीचा कोणी हात नाही धरू शकत.
हा, कोणीच हात धरू शकत नाही.
नक्कीच. मग आजच्या गुलाला विषयी काय सांगाल?
आजच्या गुलाला विषय, आज सोन्याने सगळ्यांना करून दाखवला, आज मला खूप आनंद होतोय.
चालेल.
बस.
रोहनदा, काय सांगशील आजच्या गुलाला विषयी?
आजचा गुलाल आमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता, कारण की याआधी माझ्या अंदाजे 7-8 गुलाल पडले होते. तर आम्हाला आज गुलाल घेणं म्हणजे एकदम जरुरीच होता आणि तो सोन्यावर आम्हाला गुलाल भेटला, आम्हाला भरपूर आनंद आहे त्याचा.
नक्कीच ना, आज सोन्याने तुम्हाला करून दाखवलं. आज तोच नाव इथं टिकला आपला महेश शेठ पाटील आणि धीरज मुकादम, आणि सोबतच तुम्ही पण असतात त्यांच्या.
आज आमची सुट्टीला गाडी थोडी फसली होती, आम्हाला 3-4 टांग्यांचा अंतर होता, पण गाडी जशी आमची लागली मार्गाला तसं आम्ही विजयी झालो, त्यामुळे अजून आम्हाला आनंद झाला.
नक्कीच.
ना त्या दिवशी पण बरं आपला बोनिवली मैदानामध्ये भले आपली गाडी पडली, पण तिथं ना प्रेक्षकांना एक काहीतरी नवीन घेऊन आलं होतं, एक कन्हैया, एक जुनी आठवण म्हणून. कारण भरपूर दिवस, भरपूर वर्ष झाली त्या बैलाला बघितलं नव्हतं आणि विशेष म्हणजे तात्यांनी नियोजन केला आणि तुमचा सत्कार सुद्धा केला, त्याविषयी काय सांगाल?
आता कन्हैया बैल आपण जेव्हापासून रिटायर केला होता तेव्हापासून एकदाच शेलूला नेला होता. त्याच्यानंतर आता तात्यांना MM VAYLE यांनी एक संकल्पना दिली, त्यामुळे तात्यांनी पण लगेच महेश शेठला फोन केला. मग आम्ही तुमच्या आग्रहाखातीर बैल आपला घेऊन आलो मैदानामध्ये. त्यामुळे त्याचा सत्कार केला आणि त्याचं हे सर्व सांगितली हिस्ट्री, त्यामुळे आम्हाला पण बरं वाटलं आणि तुम्ही ही संकल्पना तात्याला दिली, त्याच्यामुळे आम्ही तुमचे पण आभार मानतो.
नक्कीच एक तात्यांच्या शब्दाला तुम्ही मान देऊन बैल तिथे उतरवला, त्याच्यासाठी मी पण तुमचा खूप धन्यवाद करीन. आणि आजचा गुलाल असाच कायम राहावा आपला, नेहमी आपण गुलालातच राहावं हीच आपल्या चॅनल करून तुमच्याकडे शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
नक्कीच मित्रांनो, आज आपण जो बोनिवली मैदानामध्ये कन्हैया बघितला, नक्कीच कन्हैयाचा जो नियोजन आहे मुंबईमध्ये सालाबाद प्रमाणे दरवर्षी आपले महेश दादा मोकल हे करायचं, त्यांच्याशी थोडीशी चर्चा करूया. दादा सांगा ना कन्हैयाविषयी आणि आजच्या गुलाला विषयी पण सांगा.
आम्हाला फार दिवस गुलाल नव्हता. माणसाचं म्हणजे जेव्हा गुलाल जातो ना, गुलाल घ्यायसाठी खूप डोकं लावायला लागतो. तसंच आता आम्हाला गुलाल नसल्यामुळे आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो. आम्हाला खूप विश्वास होता का सोन्या गुलाल देईल आम्हाला, तर सोन्यावर विश्वास होता तसा विश्वास त्याने आमचा आज ठेवला ना, सोन्याने आज आम्हाला गुलाल दिला. खूप आनंद वाटतो ना आम्हाला. आता असा वाटतो का जर आमच्या सोन्याला बैल असला तर आम्ही आज कोणाची पण शर्यत करायला तयार आहे, मोठी शर्यत करायला.
तयार आहात. नक्कीच. आणि कन्हैयाविषयी काय सांगाल?
कन्याविषयी, कन्या तर एकदम म्हणजे महान बैल होता, त्याच्याविषयी सांगणं खूप कमी आहे.
नक्कीच.
कन्याने भरपूर आमचं नाव केलं महाराष्ट्रात. वाशिम झालं, नक्षत्रवाडी झाली, औरंगाबाद, साताऱ्यात कदमवाडीला, मुंबईत तर भरपूर बिनजोड खेळलेले आहेत. त्याच्याबद्दल सांगणं म्हणजे खूप कमीच आहे कन्याबद्दल.
विशेष म्हणजे मी तुमचा धन्यवाद करेन, कारण तुम्ही लोकांसाठी तिथं घेऊन आलं बैल आणि
आम्ही तुमचा धन्यवाद हे करतो का तुम्ही ते संकल्पना केली, त्यातून कन्या आमचा अजून जरा म्हणजे अजून हिरो झाला.
कुठेतरी लोकांना बघायला भेटला.
कुठे लोकांना बघायला भेटलं ना, कन्या अजून हिरो झाला ना.
नक्कीच.
ज्या टायमाला कन्या पडत होता त्या टायमाला म्हणजे युट्यूब हे काही चॅनल नव्हते ना, बैल असं जे बंदीच्या काळात अंधारात होता, त्या टायमाला असं जर हे असतं तर कन्या भरपूर म्हणजे हिरोच असतात,
म्हणजे अखंड महाराष्ट्रामध्ये आता कन्हैयाची चर्चाच असते.
चर्चाच असते. त्या टायमाला काही मीडिया बिडिया काहीच नव्हतं ना.
नक्कीच. पण नक्कीच तुम्हाला आवर्जून सांगेन, भले कन्हैयाने त्या कालाचा जो काल गाजवलेला आहे ना, आतापर्यंत त्याची चर्चा आहे ना, याच्या पुढे सुद्धा राहणार आहे.
चर्चा राहणार, 100% राहणार.
नक्कीच. चालेल, धन्यवाद.